हॅलो फ्रेंड्स, तर आजचा लेसन जादूनी आपल्या नात्यांमध्ये गोडवा आणायचा आहे. आपल्याला लेसनमध्ये काय सांगितलं आहे की आपलं कोणाबरोबर आहे, आपलं कोणाही बरोबर जर आत्तापर्यंत म्हणजे आपल्याला जेवढं आठवतं आहे तोपर्यंत कोणाबरोबर भांडण झालं आहे, कोणत्याही कारणास्तव असेल, आपलं व्यवस्थित पटत नाही आहे, समोरच्याला आपण बघून घेत नाही आहे, असं भांडण असेल की आपण त्याचं नाव काढलं तरी आपल्याला राग येतो आहे. आता असं होईल की पण मला हे नातं नीट करायचंच नाही आहे, इथपर्यंत असू शकेल. जसं आहे तसं, तो त्याच्या इथे, मी माझ्या इथे, पण आपल्याला समोरच्यासाठी हे नातं व्यवस्थित करायचंच नाही आहे. आपल्याला इथे सांगितलं आहे आपल्या स्वतःच्या एनर्जीवर काम करायचं आहे, आपल्या स्वतःवर काम करायचं आहे. कुठेतरी आपण पुढे जातोय, आपली कामं होत नाही आहेत, पाहिजे तशी कामं होत नाही आहेत, म्हणजे काय, कुठेतरी ब्लॉकेजेस येत आहेत. मग काय येत आहेत? कारण आपण काहीतरी साचवून ठेवलेलं आहे, आपण ते अडथळे बनवून ठेवलेले आहेत म्हणून येत नाही आहे. मग बघा, इथे आपली क्लिन्झिंग प्रोसेस सुरू झाली आहे. आत्तापर्यंत आपल्याला जे जे आठवत आहेत की ह्या व्यक्तीबरोबर असं असं झालेलं, मग तुम्ही कोणताही आता बिझनेस करताय आणि बिझनेस रिलेटेड काहीतरी झालेलं, मग त्यातून तुम्ही काय शिकलात? समोरचा व्यक्ती तुम्हाला चांगलं शिकवू शकतो, वाईट शिकवू शकतो, पण त्यातून तुम्ही लेसनच शिकणार आहात आणि तुमच्याच लाईफमध्ये पुढे जाणार आहात. जेव्हा एखाद्याने तुम्हाला काहीतरी शिकवलंय, म्हणजे बिझनेसमध्ये पैसा रिलेटेड काहीतरी झालंय, हां, समोरच्याने तुमचा लॉस झालाय, कुठल्या तरी कागदपत्रावर तुम्ही सही न बघता केलेली आहे, मग काय तुम्हाला अवेअरनेस आणून दिला समोरच्याने की कोणतंही ट्रान्झॅक्शन करताना तुला अवेअर होणं गरजेचं आहे. कदाचित असं असेल की पुढे काहीतरी मोठं होणार आहे, त्यात तुम्ही इथेच वाचलेत, इथे तुम्हाला नॉलेज गेन झालं आहे, पुढे जेव्हा अशी गोष्ट येईल तेव्हा तुम्ही नीट अवेअरनेसने ते कागदपत्र वाचणार आणि मगच साईन करणार. पैशा रिलेटेड काहीतरी गोष्टी अशा झाल्यात की तुम्ही फसले गेले. जर तुम्ही तो लेसन काय समोरचा देतोय हे जर शिकलात तर आपल्याला तो पॅटर्न आहे तो पुन्हा पुन्हा नव्याने शिकावा लागत नाही, पण तो शिकणं गरजेचं आहे. आता आपलं जेव्हा भांडण होतं तेव्हा आपण ह्याची चुकी आहे, ह्यानी असं केलं हे बघतो ना, पण हां, असेलही समोरच्याची चुकी, समोरचा चुकीचा वागला पण आहे, तुमची चुकी नव्हती, पण कुठेतरी त्या रिलेटेड एनर्जी तुमच्याकडे आहेत, त्या एनर्जीला समोरचा व्यक्ती अट्रॅक्ट झाला आहे आणि ते झालेलं आहे. आता बघा, जेव्हा कुठेतरी ती एनर्जी तुमच्याशी ट्रिगर केली तर आपल्याला त्यातून काहीतरी लेसन घ्यायचं आहे म्हणून ती एनर्जीने आपल्याबरोबर ट्रिगर केलं आहे. मग आता इथे आपण काय शिकायचं आहे ते बघायचं आहे. आता बघा, आपण बोलू की नाही, मी हे करूच शकत नाही, माझ्याने होणारच नाही, तर ते ब्लॉकेजेस आतमध्ये तसेच राहणार आहेत.
आणि ते वेगवेगळ्या रूपाने बाहेर येणार. ह्याच रूपाने येतील का? तर नाही. मग ते कोणत्याही एरियावर इफेक्ट करतील, पण ते कोणत्याही रूपाने तुमच्याकडे बाहेर पडतील. मग त्यापेक्षा त्यांना आपल्याकडनं क्लीन करायचं आहे. आपण समोरच्यासाठी काम करत नाही. बघा, आपण होपोनोपोनोमध्ये पण बघितलं आहे की जेव्हा ती प्रेयर आहे की ती कार्मिक म्हणजे काय, आधी जे होऊन गेलेलं आहे त्या रिलेटेड ती एनर्जी जी पण आपल्याकडे आहे त्यामुळे ती व्यक्ती आपण अट्रॅक्ट करतो. म्हणजे आपण सर्वस्वी चूक आपली आहे, कुठेतरी ती एनर्जी आपण ठेवली आहे हे मान्य करतो आणि मग आपल्यावर काम करतो. सेम तेच इथे सांगितलं आहे की स्वतःवरती काम करायचं आहे, स्वतःमधून ती जी एनर्जी आहे म्हणजे काय, तर ती सिच्युएशन काय झालेली ती समोर आणायची. अच्छा, मग तिथून तुम्हाला काय लेसन घ्यायचं आहे, काय शिकायचं आहे ते बघायचं आणि त्यातून बाहेर पडायचं आहे. की त्या समोरच्याला पण हे बोलायचं आहे की thank you, तू मला हे शिकवलंस की मला इथून अवेअर व्हायला पाहिजे, मला हुशार व्हायला पाहिजे, मॅच्युअर्ड व्हायला पाहिजे, माझी जी पुढची जर्नी आहे ती तुझ्यामुळे छान झाली आहे, त्यासाठी thank you. बघा, जेव्हा तुम्ही ही जी प्रोसेस करणार ना, तर तो ब्लॉकेजेस आहे किंवा आपल्याला समोरच्याचा राग येतोय म्हणजे काय, जेव्हा जेव्हा आता ती एक गोष्ट आहे ना, ती एक वेळा होऊन जाते, आपण त्या गोष्टीवर सतत विचार करतो आणि ॲट अ मोमेंट त्या एनर्जीला अट्रॅक्ट करत राहतो. कुठेही तुमच्या सबकॉन्शियसला माहीत नाही आहे की ती गोष्ट एकदा होते की 10 वेळा, ती तो ॲज it is घेतो, तसेच हार्मोन्स क्रिएट करतो, तसेच तुमच्यामध्ये जेव्हा नव्याने सेल्स तयार होतात तसेच सेल्स तयार होतात त्या रिलेटेड, तसेच तुम्ही लो एनर्जीत व्हायब्रेट होत राहता, कारण तुम्ही तीच एनर्जी घेताय. तर आता आपल्याला हे जे रिलेशनशिपला घेऊन आपण क्लिन्झिंग करतोय ती करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी एक एक व्यक्तीला आठवून त्याच्याबरोबर जर काय झालं आहे मग ते कोणत्याही एरियावर असो, मग त्यातून आपण काय शिकलो आहे ते बघायचं आणि त्या व्यक्ती ॲटोमॅटिक आपल्या लाईफमधून दूर होते किंवा मग नंतर त्या व्यक्तीचं नाव जरी आपल्यासमोर आलं ना तर आपल्याला राग येत नाही. मग समजायचं ही गोष्ट आपण हील केली आहे. मग ते नातं कोणाही बरोबर असेल, कोणाही बरोबर म्हणजे आपली जवळची व्यक्ती असो किंवा लांबची व्यक्ती असो, आपल्याला प्रत्येक नातं हे हील करायचं आहे. आपण हे नातं आपल्यासाठी हील करतोय, समोरच्यासाठी नाही करत आहे. म्हणून आपली जेव्हा क्लिन्झिंग होईल तेव्हा आपली जी ग्रोथ आहे ती स्मूथली पुढे जाईल. बघा, जेव्हा आपल्या ग्रोथमध्ये ऑब्स्टिकल्स येत आहेत, अडथळे येत आहेत, तर समजायचं कुठेतरी क्लिन्झिंग बाकी राहिली आहे, ती करणं गरजेचं आहे आणि ती ह्या पद्धतीने आपल्याला करायची. बघा, जेव्हा जेव्हा एखाद्या नात्यातून आपण काय घेतो, एखादं भांडण झालं की आपण सतत त्याबद्दल निगेटिव्ह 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 बोलतो आणि आपण ते स्टोअर करून ठेवतो आणि जे स्टोअर केलं आहे ना त्याला आता क्लीन करायचं आहे. म्हणजे आपलं कबाट आहे ते साफ करायची वेळ ही आली आहे आणि ते साफ केल्यानंतर कसं छान दिसणार, तसेच आपण पण छान बनत जातो.
क्लीन छान बनतो, एकदम सुंदर. आणि तशीच आपली ग्रोथ, सक्सेस, हॅपीनेस आपल्या लाईफमध्ये अट्रॅक्ट होत जातं ॲटोमॅटिकली, कारण आपल्याकडे त्या रिलेटेड एनर्जीच राहत नाही निगेटिव्ह. आणि अशा पद्धतीने आपण सगळ्या गोष्टी अट्रॅक्ट करतो. लक्षात घ्या, कुठलाही माणूस हा वाईट नसतो. जेव्हा अशी कोणतीही सिच्युएशन येते त्या रिलेटेड समोरचा माणूस तसा वागलाय, ओके, मग आपण प्रॅक्टिस कशी करायची ते बघूया. बघा, आपल्याला प्रॅक्टिस कशी करायची आहे. एखादी व्यक्ती आहे, ती जशी वागली आहे ॲज it is ते घ्यायचं आहे, बघायचं आहे अशी अशी सिच्युएशन झालेली, जी सिच्युएशन झाली आहे आपली चुकी नाही आहे, समोरच्याची आहे, समोरच्याची नाही आपली आहे, जी पण तुम्हाला तुमच्याबरोबर करायचं आहे, त्यामुळे खोटं खरं हे येतच नाही. तुम्ही रिअल जे आहे ते घेणार, तुम्ही जे बोलणार आहात की असं असं झालेलं, ठीक आहे. आता ह्यातून आपण काय शिकलो ते बघायचं आहे की एखाद्याबरोबर मी बिझनेस केला, त्याने मला कुठेतरी कागदपत्र साईन चुकीचे करून घेतले, तर आता मी तिथे पैशाच्या रिलेटेड फसलो गेलो आहे, ठीक आहे. मला काहीतरी जास्त अमाऊंट पे करायची, तर आता मी त्यांना काय लेसन घेणार की यापुढे मी अवेअर झालो आहे, इथे माझ्यात एक मॅच्युरिटी लेवल वाढली आहे, कारण की मी ह्या पुढे हे जे कागद आहेत किंवा कोणतीही गोष्ट करायच्या आधी ती चेक करणार आणि मगच त्या रिलेटेड ॲक्शन घेणार. हा आपण लेसन शिकलो. पुढे त्या व्यक्तीबद्दल अशा काही गोष्टी, म्हणजे प्रत्येक व्यक्ती ही आपसुकच आधीपासूनच वाईट नसते, काहीतरी चांगल्या गोष्टी असतील ना, त्या चांगल्या गोष्टी आठवायच्या, त्या चांगल्या गोष्टी आठवायच्याच, कारण आपण ती एनर्जी समोरच्याला देतो. आतापर्यंत काय करत आलो, तीच एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी घेत आलो ना, तशी त्याला देत आलो, तशीच आत्ता एनर्जी द्यायची आपल्याला पॉझिटिव्ह, तीच एनर्जी आपण आपल्याकडे घेणार आहोत. बघा, समोरच्याला आत्ता चांगलं जे पण त्याच्याबद्दल चांगलं आपल्याला वाटतंय ना ते बोलायचं आहे आणि ती एनर्जीला हील करून टाकायचं. आणि जेव्हा आपण या गोष्टीला हील करू तेव्हा तेव्हा त्यानंतर हे नातं छान होत जातं, एनर्जी लेवलला छान होतं. तुम्हाला समोरच्याशी बोलायचं आहे नाही बोलायचं आहे हा प्रश्नच येत नाही. आपल्याला आपल्याकडून ते नातं छान करायचं आहे, कारण आपली ग्रोथ व्हावी, आपल्यामधली क्लिन्झिंग व्हावी, ह्यासाठी आपण हे करतोय. आणि ह्यासाठीच समोरच्यामध्ये जे काही चांगलं आहे, भले तो असा वागला असेल पण तो असा माणूस नाही आहे, कदाचित हे त्यांनी ह्यामुळे केलं असेल. बघा, एखादी सिच्युएशन असेल, चुकून झालं असेल, मिसकम्युनिकेशन असेल, कोणतीही गोष्ट असेल, मिसअंडरस्टँडिंग असेल, असू शकते, त्यामुळे झालं असेल, पण तो ॲज अ पर्सन खूप चांगला आहे. त्याच्यात ज्या पण चांगल्या गोष्टी आहेत ना त्या आठवायच्या आहेत आणि त्या गोष्टीला हील करायचं आहे आपल्याला. हील करायचं आहे म्हणजे काय, त्या गोष्टी आठवायच्या आहेत. ॲटोमॅटिकली आपल्यामधून जी निगेटिव्ह एनर्जी पास ऑन होत होती किंवा आपण अट्रॅक्ट करत होतो ती तिथून निघून जाईल आणि पॉझिटिव्ह एनर्जीने आपण भरून जाऊ. ओके, तर ही प्रॅक्टिस आपल्याला अशा पद्धतीने करायची आहे. जेव्हा जेव्हा कधी आपल्या लाईफमध्ये अशा गोष्टी होतात तेव्हा तेव्हा ही गोष्ट आपण फॉलो करायची आहे. पण आत्तापर्यंत ज्या गोष्टी झाल्यात, म्हणजे कोणीही रिलेशनमध्ये किंवा बिझनेसमध्ये, जॉबमध्ये, कोणत्याही एरियावर असं कोणी आपल्याशी वागलं असेल तर त्याला आपल्या इथून काढण्यासाठी ही प्रोसेस करायची आहे. तर ही प्रोसेस करणं, बोलणं खूप सोपं आहे, खूप छोटीशी प्रोसेस आहे. बोलणं खूप अतिशय सोपं आहे, करणं तितकंच कठीण आहे. पण जर आपण ही प्रोसेस खूप छान पद्धतीने केली, आधीच्या प्रॅक्टिस जर छान आपल्या झाल्यात, तर आपण ना ग्रॅटिट्यूडने आधीच भरलेलो असू. जेव्हा आपण आनंदी असतो ना, उत्साही असतो, तेव्हा समोरच्याला स्वाभाविक एवढा राग आपल्याला त्याचा येत नाही. आपण सहजरित्या त्याला सोडून देतो, हां ठीक आहे जाऊ दे. बघा, ह्यासाठी आपण आधी एनर्जी भरून घेत होतो. एनर्जी कशी काम करते हे बघितलं, कारण की आपण जेव्हा ती एनर्जीला धरून ठेवलं आहे, मला हे याला सोडायचंच नाही, मला रागच करायचा आहे या व्यक्तीबरोबर, ती व्यक्ती मॅटर नाही करत, राग मॅटर करतो की तो तुमच्या बॉडीवर काम करतोय, तुमच्या एनर्जी लेवलवर काम करतोय, तुमचा ऑरा, तुमचे चक्रा सगळे डिस्टर्ब होत आहेत. इवन तुम्ही तशाच एनर्जी अट्रॅक्ट करताय, कारण तुम्ही त्यानेच भरताय दिवसभर. अगदी समोरच्याचं नाव जरी काढलं तरी तुम्हाला राग येत असेल ना, तर समजून घ्या स्वतःवर काम करणं खूप गरजेचं आहे. आणि जेव्हा तुम्ही ही जी प्रोसेस फॉलो केली तर ॲटोमॅटिकली ती एनर्जी तुमच्या इथून निघून जाते आणि तुम्ही पॉझिटिव्ह एनर्जीने नव्याने भराल. 100% सक्सेस, ग्रोथ, हॅपीनेस आपल्या लाईफमध्ये यायला सुरुवात होणार आणि ती पण स्मूथली, इझी वेने तुम्ही पुढे जाणार आहात तुमच्या लाईफमध्ये. ओके, तर असा होता आजचा लेसन. खूप छान लेसन आहे. करायला कठीण वाटला तर हळूहळू एक एक नातं घेऊन करा, पाहिजे असेल तर त्यावर काम करा, मग पुढे जा. पण जिथपर्यंत तुम्ही स्वतःवर पासून ही एनर्जीला काढत नाही तोपर्यंत तुम्ही त्यातून बाहेर पडणं कठीण. आणि दुसरं कोणी करू शकतं का? तर नाही. तुम्ही तुमच्या लाईफचे क्रिएटर आहात, तुम्ही तुमच्यावर काम करू शकता, दुसरे येऊन तुमच्यावर काम करू शकत नाही. अजून एक गोष्ट आपण काय बघणार आहोत माहिती आहे? बघा, जर मेणबत्ती आहे, एखादी मेणबत्ती माझ्याकडे आहे आणि ती पेटलेली मेणबत्ती मी अशी धरून ठेवली, हां, आणि मी म्हणते ह्या मेणबत्तीला मला नाही सोडायचं आहे, म्हणजे जे मेणबत्तीतून पडतंय ना मेण, त्याने मला आग होते, जळजळ होते, त्रास होतोय, माझा हात भाजला जातोय, हां, तर मला त्या मेणबत्तीला विझवायचं आहे आणि मेणबत्तीला साईडला ठेवायचं आहे. आणि जर मी म्हणाली मला त्या मेणबत्तीला सोडायचंच नाही आहे, तर मग मला तो त्रास सहन करत राहायचा आहे. आपण ह्या लेसनमधून हे शिकतोय की आपण जो अंगारा ठेवला आहे ना स्वतःजवळ चटके देणारा, त्याला दूर करायचा आहे. आणि जेव्हा तो दूर होतो आपसुकच सगळ्या गोष्टी नॉर्मलला येतात, पण त्या येईपर्यंत थोडा वेळ जाऊ शकतो. तर ती प्रॅक्टिस करायची आणि आपण ह्यातून बाहेर यायचं आहे. हा लेसन आपल्याला खूप काही शिकवून जातो. हे ना डीप क्लिन्झिंग म्हणा ह्या लेसनमधून आपल्याला भेट. हा आजचा लेसन आहे खूप छान. तर नक्की याची प्रॅक्टिस करा आणि तुमची लाईफ पण स्मूथली पुढे घेऊन जा. Thank you.